जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारमध्ये आज आठवडे बाजाराचे औचित्य साधून एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय नंदुरबार यांच्यामार्फत रानभाज्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार शहरातील तांबोळी गल्ली परिसरात आदिवासी विकास विभागाच्या केंद्रीय न्यूक्लियस बजेट योजनेअंतर्गत भरविण्यात आलेल्या या रानभाज्या महोत्सवाचे प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. जुलै चौदा ते सप्टेंबर तीस दरम्यान विविध भागात भरविल्या जाणाऱ्या या रानभाज्या महोत्सवातमध्ये नंदुरबारात तालुक्यातील जळखे, वाघाळे, रनाळे खुर्द अशा विविध भागातील लाभार्थी महिलांनी रानभाज्यांचे प्रदर्शन मांडले होते. यात कंटुर्ले, उखिरडीची भाजी, शवेगा, गवती चहा, माठ, किर्जुलीची भाजी अशा विविध रानभाज्यांचे प्रदर्शन या मांडण्यात आले होते. यावेळी नंदुरबार एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पचे प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार, सहाय्यक प्रकल्प अधिकारी संजय काकडे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी नंदकुमार साबळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी किरण मोरे, तसेच कार्यालयीन अधीक्षक योगेश बागल, कमलेश बागुल, निरीक्षक शिक्षण विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर माळी, शिक्षण विस्तार अधिकारी विजय सोनार, प्रवीण सोनवणे, राजेश भावसार, राजेंद्र पाडवी, मनोज तडवी, हेमंत तांबोळी हे उपस्थित होते. या संदर्भात एकात्मिक आदिवासी प्रकल्प विभागाचे प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार तसेच या महोत्सवात सहभागी झालेल्या वाघाळे येथील महिला भाजी विक्रेत्या कल्पना गांगुर्डे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. आदिवासी विकास विभागाच्या केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेअंतर्गत आज नंदुरबार येथे आठवडे बाजारानिमित्त रानभाज्या महोत्सव आयोजित करण्यात आलेला असून किमान बारा ते पंधरा प्रकारच्या रानभाज्यांचं येथे प्रदर्शन आणि विक्री आयोजित करण्यात आलेली आहे. सदर मोहीम सदर योजनेचा उद्देश हा आदिवासी लाभार्थ्यांना रानभाज्यांची एक हक्काची बाजारपेठ मिळवून देणे, त्याचप्रमाणे शहरी नागरिकांना रानभाज्यांचं औषधी महत्त्व पटवून देणे हा आहे. या योजनेच्या माध्यमातून आदिवासी लाभार्थ्यांना एक हक्काची बाजारपेठ मिळवून देण्याचा आदिवासी विकास विभागाचा मानस आहे आणि त्याला ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद देखील लाभत आहे.
माझं नाव आहे कल्पना मोहन गांगुर्डे. मी राहणार वाघाड्याची, ग्रामपंचायत वाघाडे आहे. मी ते काय रानभाजीच्या उत्सवामध्ये का सहभाग झालेले.
रानभाजीमध्ये म्हणजे काय आपण श्रीचं प- का पा- भाजी आहे, त्याच्याने अ, का आपल्याला पचनक्रिया चांगली होते आणि आपण शेतातील व- का ते सेंद्रिय शेत का खतं वापरून आपण ते रानभाजी पिकवतो. रा- त्याच्याने ते का चांगला आम्हाला प्रोत्साहन भेटलेले आहे.